आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. इतिहासातल्या काही नोंदी आणि त्यातील विवादास्पद पैलू आजही आपल्या चर्चेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक महत्त्वाची घटना जी आपल्याला इतिहासातल्या अनेक पुराव्याद्वारे पाहायला मिळते, ती म्हणजे मार्टिन डायरीतील नोंदणी. या नोंदीमधून आपल्याला केवळ त्या काळातील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचे नव्हे, तर आधुनिक काळातील इतिहासावर होणारे परिणाम देखील दिसून येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी मार्टिन डायरीतील नोंदणीवर प्रकाश टाकणार आहे, ज्यामध्ये ब्राह्मण विश्वासघाताचा आरोप आणि शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबद्दलचे वर्णन आहे. या विवादास्पद नोंदींना दोन्ही बाजूंनी विविध मते दिली गेली आहेत. काही इतिहास संशोधक म्हणतात की या नोंदीमध्ये स्पष्टपणे ब्राह्मणांनी शंभूराजांवर विश्वासघात केला आहे, तर काही जणांचा दावा आहे की या नोंदीमध्ये काही पूर्वग्रह आणि चुका आहेत. आज आपण या सर्व पुराव्यांचे विश्लेषण करून पाहणार आहोत. आपल्या इतिहासात शिवछत्रपतींनी अनेक संघर्ष आणि मोहिमांद्वारे आपल्या मातृभूमीला स्वातंत्र्याची झलक दिली. या मोहिमेमध्ये अनेक शौर्यगाथा, धैर्याची उदाहरणे आणि काही वेळा अनपेक्षित वाद आणि विवाद देखील दिसून आले. मराठ्यांच्या इतिहासात एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे कोकणातील संगमेश्वर येथील घटना. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज असताना औरंगजेबाचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रब खान यांनी अचानक कोल्हापुराहून दौड करून संगमेश्वरवर छापा घातला आणि शंभूराजांना आणि कवी कलश यांना कैद केले. ही घटना केवळ एक राजकीय मोहीम नव्हती, त्या काळातील सामाजिक आणि धार्मिक भावनांचाही. मुघल लेख लेखक जयदेव शकावली यांच्या पुराव्यानुसार ही घटना सत्यप्रित आहे. तथापि या घटनेच्या संदर्भात इतिहासात अनेक मतभेद देखील आहेत. आता आपण चर्चा करणार आहोत फ्रान्सिस मार्टिन यांच्याबद्दल. फ्रान्सिस मार्टिन हा तामिळनाडूतील पॉंडिचेरी येथील फ्रेंच वसाहतीचा प्रमुख होता आणि त्याला फाउंडर ऑफ पॉंडिचेरी सिटी म्हणूनही ओळखलं जातं. सोळाशे चौऱ्याहत्तर पासून मार्टिनने आपल्या कारकिर्दीत घडलेल्या घटनांचे वर्णन आपल्या डायरीमध्ये केले आहे. या डायरीचे मूळ मजकूर फ्रेंच भाषेत आहेत आणि त्यांचे इंग्रजी भाषांतर अत्यंत दुर्मिळ आहे. ही Martin Diary आपल्याला शिवरायांच्या दक्षिण भारत मोहिमेची हकीकत सांगण्यात अतिशय उपयुक्त ठरते, कारण त्याचवेळी महाराजांची मोहीम चालू असताना मार्टिन पॉंडिचेरी येथून आपल्याला त्याच्या पहिल्या हाताची माहिती मिळते. या पुराव्यामध्ये स्पष्टपणे दिसून येते की मार्टिनच्या डायरीतील सोळाशे शहाऐंशी आणि सोळाशे एकोणनव्वद या दोन वेगवेगळ्या नोंदींमध्ये मोठा विरोधाभास आहे. सोळाशे शहाऐंशीमध्ये त्याने स्पष्टपणे शंभूराजांच्या कैदीची घटना वर्णन केली आहे, जी नंतरच्या सोळाशे एकोणनव्वदच्या नोंदीत रिपीट केली गेली आहे.
असे दिसून येते की त्यावेळेस ब्राह्मणांनी शंभूराजांवर विश्वासघात केला होता असे मार्टिनने ठरवूनच लिहून ठेवले आहे. आजच्या या काळात सोशल मीडिया, टी व्ही आणि वर्तमानपत्रावर या इतिहासाच्या घटनेवर आधारित आरोप प्रत्यारोपाची चर्चा जोरात सुरू आहे. काही लोक म्हणतात या नोंदीमध्ये ब्राह्मण विश्वासघाताचा स्पष्ट पुरावा आहे, तर काहींचे म्हणणं आहे की या नोंदी पूर्वग्रहित आणि चुकीच्या आहेत. सामाजिक माध्यमांवर प्रचारित होणाऱ्या या आरोपांमध्ये शंभूराजांच्या कैदेच्या घटनेचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या पुराव्यावरून हा निष्कर्ष काढला गेला आहे. म्हणजे जर आपण मार्टिन डायरीतील मूळ फ्रेंच मजकूर, त्यांचे इंग्रजी भाषांतर आणि मराठी अनुवाद यांची तुलना केली तर आपल्याला काही गोष्टी समजतात. उदाहरणार्थ, गुगल ट्रान्सलेटने केलेले भाषांतर आणि तज्ज्ञांच्या भाषांतरामध्ये काही सूक्ष्म फरक असले तरी दोन्हींचा अर्थ जवळ एकसारखाच. हेच ते पुरावे आहेत ज्यावर आधारित काही इतिहास संशोधकांनी निष्कर्ष काढले आहेत की शंभूराजांच्या कैदेमागे ब्राह्मणांचा विश्वासघात मुख्य कारण होते. हीच चर्चा आजच्या काळात देखील होती. एकोणीसशे बावन्नमध्ये सरदेसाईंनी प्रकाशित केलेल्या नोंदीतून आणि त्यानंतरच्या अनेक इतिहास संशोधकांच्या मतातून स्पष्टपणे दिसून येते की या घटनेबद्दलच्या अधिक मतांमध्ये अनेक अंतर आहेत. म्हणूनच आजच्या या चर्चेत आपल्याला प्रत्येक पुराव्याचं बारकाईने निरीक्षण करण्याची गरज आहे. आपण पाहतो की ब्राह्मण विश्वासघाताचा आरोप केवळ मार्टिननेच ठामपणे मांडला आहे आणि इतर अनेक समकालीन पुरावे त्या विरोधात काहीच बोलत नाही. त्यामुळे इतिहास संशोधनात पूर्वग्रहाचा आणि चुकीच्या निष्कर्षाचा कसा परिणाम होतो हे आपण आज पाहूयात. मंडळी, इतिहास संशोधनात आपल्याला नेहमीच मूळ पुराव्याचा आधार घेणे आवश्यक असते. ज्या प्रकारे मराठी भाषांतर, इंग्रजी भाषांतर आणि मूळ फ्रेंच मजकुरांची तुलना केली जाते, त्यातून आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे समजतात. उदाहरणार्थ, गुगल ट्रान्सलेटने जे भाषांतर केले आहे ते आणि जदुनाथ सरकार यांनी केलेले भाषांतर सखोलपणे तपासल्यास त्यात काही फरक आहे. फक्त शैली आणि भाषेचा ढंग वेगळा आहे, परंतु दोन्हींचा मुख्य संदेश तोच आहे. हीच ती माहिती आहे आपल्याला सांगते की शंभूराजांच्या कैदेमागे जे घटक दिसून येतात ते प्रत्यक्षात ब्राह्मणांच्या विश्वासघातावर आधारित आहेत. आपल्याला हेही लक्षात घेणे आवश्यक आहे की इतिहासात संशोधनात अनेकदा पूर्वग्रह आणि चुकीच्या माहितीचा अडथळा येतो. काही इतिहास संशोधकांचा दावा आहे की मार्टिन डायरीतील नोंदी स्वतःच्या मनगटातून, पूर्वग्रहातून लिहिलेली आहेत. असे म्हणणे की जर त्या नोंदीत काही चुका असतील तर त्या नोंदीपासून आपल्याला निष्कर्ष काढणे अवघड होते. परंतु प्रत्यक्ष पुरावे आणि समकालीन नोंदी आपल्यास असे दिसून येते की शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबत ब्राह्मण विश्वासघाताचा आरोप केवळ मार्टिननेच मांडला आहे आणि इतर ठिकाणी असा कोणताही पुरावा आढळत नाही. यातून आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा शिकायला मिळतो की इतिहास संशोधनात पूर्वग्रह, भाषांवरील चुका आणि समाजातील राजकीय दबाव यांचा मोठा प्रभाव असतो. आता आपण या सर्व गोष्टींचा विचार करून पाहूया की इतिहासाचा उपयोग कसा केला पाहिजे. आपल्याला इतिहासातील प्रत्येक घटनेचे बारकाईने विश्लेषण करायला हवं आणि त्यातून सत्य शोधायला हवं. कारण जर आपण अंधविश्वास आणि पूर्वग्रहातून इतिहासाला वाचलो तर तो एक अयोग्य आणि पक्षपाती इतिहास बनवून निघतो. आजच्या काळात सोशल मीडिया, टी व्ही आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून इतिहासाचे अनेक पैलू लोकांपर्यंत पोहोचले आहेत. परंतु यामध्ये कधीही अफवा, अपप्रचार आणि पक्षपाती विचार देखील प्रसारित होतात. यामुळे आपल्याला समाजातील अनेक तरुण आणि प्रौढ इतिहासाचा अचूक अभ्यास करण्याऐवजी प्रचारावर विश्वास ठेवू लागतो. या संदर्भात मला असे वाटते की आपल्याला इतिहासाचा उपयोग एकत्रितसाठी करावा लागेल. छत्रपतींनी ज्या प्रकारे विविध जातींना एक छत्राखाली आणून आपल्या देशासाठी लढा दिला, तो एक आदर्श आहे. आपल्या इतिहासातील या प्रेरणादायी घटनांपासून आपल्याला शिकायला हवे की समाजातल्या विविध घटकांमध्ये एकता राखली पाहिजे. की आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की इतिहासाचा वापर कधीच जातीय द्वेष करण्यासाठी करायचा नसतो. इतिहासाचे अध्ययन हे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या संघर्षाची, त्यांची धैर्य आणि त्यांच्यातील एकतेची आठवण करून देतो. आजच्या या समाजात विविधतेमुळे आणि पक्षपाती विचारांमुळे अनेक वाद निर्माण होत आहेत. तिथे इतिहासाने आपल्याला एकत्र राहण्याची प्रेरणा दिली पाहिजे. आपण पाहतो की अनेक इतिहास संशोधक आणि लेखकांनी इतिहासातील पुरावे उघड करून ठामपणे सांगितले की एकीचे आणि सत्याचे मूल्य खूप महत्त्वाचे आहे. हे पुरावे आपल्याला दाखवतात की जर आपण आपल्या इतिहासाचा सन्मान केला तर आपण आपल्या समाजातील सर्व जाती आणि समुदायांमध्ये एकता आणि सद्भावना निर्माण करू शकतो. मंडळी, आज आपण जे काही ऐकलं आणि पाहिलं ते खरं तर इतिहासाच्या एका गुंतागुंतीच्या गोष्टीचे प्रतिबिंब आहे. आपल्याला हे समजावं लागेल की प्रत्येक पुरावा, प्रत्येक नोंदणीचं विश्लेषण आणि प्रत्यक्ष भाषावर भाषांतर हा एक स्वतंत्र घटक आहे, ज्यांचे बारकाईने निरीक्षण करणं गरजेचं आहे. आजच्या या चर्चेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की इतिहासातील तथ्य आणि अफवा यांच्यात फरक ओळखणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपण इतिहासाचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला अंधविश्वास, पूर्वग्रह आणि पक्षपाती विचारांपासून मुक्त राहून केवळ वस्तुनिष्ठ तथ्यांवर आधारित निष्कर्ष काढावे लागतात. कारण जर आपण चुकीच्या माहितीवर आधारित इतिहासाची कल्पना केली, चुकीचा इतिहास बनून निघते, जो आपल्याला समाजाला विभाजित करतो. छत्रपतींच्या काळातील या महान संघर्षाची, त्यांच्या धैर्याची आणि त्यांच्या नेतृत्वाची आठवण आपल्याला प्रेरणा देते. त्यांनी जे दाखवून दिले ते म्हणजे सर्व जाती, सर्व समुदाय एकत्र राहून केवळ स्वातंत्र्याच्या आणि एकतेच्या मार्गावर चालू शकतात.
आजच्या या समाजात जिथे अनेक वादविवाद, पक्षपाती विचार आढळतात, तिथे आपल्याला पुन्हा एकदा आपल्या इतिहासाचा आदर करून एकतेचा संघर्ष द्यावा लागेल. म्हणूनच माझं तुम्हाला आव्हान आहे की आपण सर्वजण इतिहासाचा अभ्यास करा, त्यामधील सत्य आणि पुरावे जाणून घ्या आणि त्यातून एकत्रतेचा आणि एकमेकांच्या आदराचा संदेश पसरवा. इतिहासातल्या या संघर्षाने आपल्याला शिकवलं आहे की केवळ एकतेच्या विचारांवर आपण कोणत्याही संकटातून मात करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इतिहास हा केवळ आपला अतीत नाही, तर आपल्याला भविष्याचा मार्गदर्शक देखील आहे. आपल्या पूर्वजांच्या संघर्षाच्या आणि धैर्याच्या कथा आपल्याला सांगतात की एकतेच्या मार्गावर चालल्यास आपण कोणत्याही आव्हानांना सामोरे जाऊ शकतो. आपण इतिहासाचा सन्मान करावा आणि त्यातून शिकून आपल्याला समाजात एकता आणि सद्भावना निर्माण करावी, याच माझ्या मनापासून शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.